आदरणीय इंडिया आघाडीचे प्रमुख घटक आहेत, त्यामध्ये आपले आदरणीय पवार साहेब आहेत. हे पवार साहेब या त्र्याऐंशीव्या वर्षी सुद्धा तरुणांना लाजवील अशा प्रकारचं कार्य या महाराष्ट्रात ते पायाला भिंगरी लावून या ठिकाणी फिरतायत. देशाला दहा वर्ष झाली या भाजपचं मोदी सरकार आहे. आज माझ्या या ठिकाणी बसलेल्या अनेक माता भगिनी आहेत की जे आम्ही साडेतीनशे रुपयाचा गॅस घेत होतो ते आता अकराशे बाराशे रुपये द्यायला लागतायत. आता आम्ही आव्हाड साहेब जेव्हा आपण खेडावर जातो तेव्हा आमच्या बाया महिला बोलतात, भगिनी बोलतात की गॅसपेक्षा आमची चूलच बरी, कारण हजार बाराशे रुपयात आमचं महिन्याचं रेशन या ठिकाणी होतंय. महागाई वाढली. जेव्हा आपल्या पक्षात अजितदादा होते तेव्हा अजितदादा साडेतीनशे आपल्या राज्यात साडेतीनशेचा गॅस अकराशे रुपये, तेव्हा अजितदादाच बोलायचे घ्या कमलाबाई, आणि आता तेच कमलाबाईच्या मांडीवर जाऊन बसलेले. आज या ठिकाणी आपण जे मोठ्या संख्येने बसलो, उपस्थित झालोय, ते पवार साहेबांच्या विचाराचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालोय. या शहापूर मतदारसंघात आव्हाडसाहेब पवार साहेबांचं जुनं ऋणानुबंध आहेत. आज मुद्दा म्हणून व्यासपीठावर तुम्ही हा बॅनर बघत असाल, पहिला फोटो आहे सोनूभाऊ बसवंतांचा, दुसरा फोटो आहे विठ्ठलदादा खाडांचा आणि तिसरा फोटो आहे स्वर्गीय बरोरा साहेबांचा. एकोणीसशे ऐंशी साली पवार साहेबांनी येस काँग्रेसच्या माध्यमातून या निवडणुका लढल्या आणि तेव्हा सोनूभाऊ आणि विठ्ठल दादांना सांगितलं की आम्हाला विधानसभेला उमेदवार पाहिजे. तेव्हा माझ्या वडिलांना आमदारकी काय हे माहीत नव्हतं आणि त्यांनी उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि तिथून पवार साहेबांचा विचाराचा आमदार या मतदारसंघात निवडून आणण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी आमच्या जुन्या मंडळी या ठिकाणी केलेली आहे. आज बाळमामा या ठिकाणी आपले उमेदवार आहेत, परंतु ज्या वेळा महादू बरोरा साहेब या मतदारसंघाचे आमदार होते, एकदा मी आमदार होतो, मी मधल्या काळात कुठेतरी बाजूला गेलो आणि तिसरा त्याच्यानंतर बिनकामाचा आळशी माणूस सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडून दिला, कारण त्याच्या डोक्यावर पवार साहेबांनी हात होते. माझ्या वडिलांच्या डोक्यावर पवार साहेबांचे हात होते.
दौलत डोळ्याच्या डोक्यावर टाकले तो निवडून आला. आता बाळ्या मामाच्या डोक्यावर पवार साहेबांनी हात ठेवलेला आहे आणि म्हणून बाळ्या मामाला या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे. विविध समस्या या मतदारसंघात आहेत. प्रामुख्याने की मुंबईची ताण भागवणारा माझा शहापूर तालुका, या शहापूर तालुक्याची टंचाई दूर व्हावी सातत्याने आमदार म्हणून मी या ठिकाणी प्रयत्न केला, त्याला यश आलं. परंतु आता कुठेतरी ती योजना जलद गतीने होण्यासाठी हे सरकार त्याला काही साथ देत नाही. आणि म्हणून या निमित्ताने आज ज्या पण कामं झालीत, आज बाहुली योजनेला साडेतीनशे कोटी रुपये माझ्या प्रयत्नाने आपण मंजूर केले, परंतु हे आता जे उमेदवार खासदार आहेत त्यांच्या अजेंड्यात बाहुलीला मी आणला. आता कोणी लहान मुलाला सांगेल की बाहुलीची योजना कोणी मंजूर केली. आज या ठिकाणी बघतोय की मी आता या आमच्या महिला भगिनी हसमुख उठावायचे आमच्या शालूबाई त्या ठिकाणी महिलांना घेऊन आल्या आल्या गाडी खुर्चीवर बसल्यावर मला सांगते की बंधू मीटिंगला आलोय पण टँकर पोहोचली पाहिजे कारण पाणी नाही. म्हणजे दिवसभर पाणी भरून आमच्या महिलांचा जीव जातो अशी परिस्थिती आहे. आणि बत्तीस हजार कोटीचा <coughs> विकास केला असे खासदार या ठिकाणी सांगतायत. आमच्या मनोज विषयांनी या ठिकाणी उहापोह केला की खासदार झाले की तकलीफ जनतेला होते. त्याने एक दलाल बसवलेला आहे. कधी पण तुम्ही तहसील कचेरीत जा, एक जण सफेद कपडा कुर्ता घेऊन जा गेलेला बसलेला असतो. मग कोणाचा सातबारा घडवायला जातो, कोणाची रेती पकडून द्यायला जातो, कोणाची जमिनीची फाईल घेऊन जायला जातो, त्याची तोडपाणी होते धिंगरा हॉटेलला. आणि म्हणून पुन्हा हे खासदार जर आपण निवडून दिले तर पुन्हा शेतकऱ्यांना जाचक असे दलाल त्या ठिकाणी बसतील, पोलीस स्टेशनला खोट्या केशी करायला लावतील. आणि म्हणून या मतदारसंघाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या आमच्या हक्काचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे. या ठिकाणी बरेचसे पत्रकार मित्र आहेत, त्यांना वाटलं की काल शिवसेनेची सभा झाली या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाची आणि आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाची होते. त्याचा एकमेव त्याचा एकमेव विषय असा आहे की कालची सभा त्यांचा पक्षाचा उमेदवार नसताना इंडिया आघाडीचे बाळ्यामामा उमेदवार आहेत तरी त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे, कारण आपल्याला भाजपला काढायचं आहे. आणि म्हणून मोठी सभा कालची या ठिकाणी झाली. आज सुद्धा जी सभा झाली ती आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी, पवार साहेबांनी ही भिवंडी लोकसभा जी दोन हजार नऊ साली आव्हाड साहेब तुम्ही ही लोकसभा घ्यायला पाहिजे होती, ती आपण आता दोन हजार चोवीस ला ही पवार साहेबांनी ही सभा घेतलेली आहे, ही लोकसभा घेतलेली आहे. आणि त्यासाठी इंडिया आघाडी म्हणून माझे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पवार साहेबांचे विचाराचे कार्यकर्ते हे कामाला लागण्यासाठी, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आजची या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे. उद्यापासून आपण मतदारसंघात जाऊन आपल्या पक्षाची निशाणी आता नवीन आहे. पक्षाची निशाणी आपली तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरापर्यंत मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आमचं या ठिकाणी आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याची सभा आजची या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि आज खास करून तुम्हा आमचे सर्वांचे नेते आव्हाड साहेब या आजच्या सभेसाठी, पहिल्या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आव्हाड साहेब आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आजची नियोजनाची सभा असली, मार्गदर्शन सभा असली तरी लोकसभा प्रचाराची सभा आदरणीय पवार साहेबांची इंडिया आघाडीचे उद्धव साहेब यांची एक सभा आमच्या शहापूरला या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून आदरणीय पवार साहेबांच्या सोबत, इंडिया आघाडीसोबत माझा कार्यकर्ता सक्षमपणे खंबीरपणे या ठिकाणी काम करेल. पुन्हा एकदा आज आपण मोठ्या संख्येने, म्हणजे कालच परवा दिवशी मी आव्हाड साहेबांशी बोललो, साहेब बोलतात एक कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचा एक सभा लाव ना. आणि काल साहेब दिवसभर परवानगी घेतल्या निवडणूक अधिकाऱ्यांची आणि आज सभा घेतली. साहेब आपल्याला परवानगी लागते आणि आचारसंहिता लागली, दुसऱ्या दिवशी भाजपची सभा झाली, त्यांना परवानगी लागत नाही. म्हणजे असं काही भेदभाव आहे का? आपल्या लोकांना लगेच नोटीस येतात, काहीतरी प्रक्षोभण भाषण करू नका. आणि म्हणून निवडणूक ही आचारसंहिता फक्त विरोधकांनाच आहे का काय, असा प्रश्न आता आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. परंतु साहेब किती पण त्रास देऊ आम्ही या ठिकाणी घाबरणार नाही. एक दिलाने एक जीवाने, मग ते आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आमच्या या मतदारसंघातला आमचा त्यांचा पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी असेल किंवा काँग्रेसचा असेल किंवा समाजवादी पक्षाचा असेल किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल, उद्यापासून आम्ही एक दिलाने एक जीवाने या मतदारसंघात मतदारापर्यंत पोहोचून मतदारांना आपल्या भूमिका पटवून, या भाजपने आपल्यासाठी कसा त्रास दिलाय हे लोकांना पटवून या ठिकाणी आम्ही काम करू. आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.